नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस, पुणे गुलटेकडी कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये आज आवक कमी आलेली दिसून येत आहे कालच्या आवकच्या तुलनेनुसार. चला तर मग पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक शंभर गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे पन्नास रुपये, तर सरासरी दर एक हजार दोनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये कांदा भाव कमी झालेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.